नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्र हो, आज आपण आपल्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे ते आपल्याला पाहायचे आहे. तर ते कसे पाहायचे आपल्याला, तर आपल्याला या आजच्या व्हिडिओमधून मी पूर्ण माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्राला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला बघायला भेटत जातील. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या कोण्याही मोबाईलमधल्या एका ब्राउझरमध्ये जायचं आहे. मी या ठिकाणी क्रोम ब्राउझरमध्ये जातो आणि क्रोम ब्राउझरमध्ये गेल्यानंतर आपल्याला U I D A I हे टाईप करून आपल्याला सर्च करायचं आहे. मित्रांनो, सर्च केल्यानंतर आपल्यासमोर जे काही असा इंटरफेस आपल्यासमोर येईल. तर मित्रांनो, या ठिकाणी जे काही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे याला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला या ठिकाणची कोणतीही एक भाषा आपल्याला निवडायची आहे. तुम्ही कोणती भाषा निवडू शकता. जर आपल्याला मराठी निवडायची असेल तर मराठी निवडा, हिंदी निवडायची असेल तर हिंदी निवडा, जर इंग्रजी निवडायची असेल तर इंग्रजी निवडा. तर मित्रांनो, मी या ठिकाणी इंग्लिशला सिलेक्ट करतो. तर मित्रांनो, आपल्यासमोर असा इंटरफेस येईल. तर मित्रांनो, आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर भरपूर काही या ठिकाणी ऑप्शन दिले आहेत. Aadhaar update, get Aadhaar, Aadhaar service. Aadhaar सर्व्हिसमध्ये आल्यानंतर मित्रांनो, आधार सर्व्हिसला आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तर मित्रांनो, आधार सर्व्हिसला सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी आधार सर्व्हिसची जे काही इंटरफेस आहे आपल्यासमोर आपल्याला बघायसाठी मिळेल. तर मित्रांनो, आपल्याला खाली यायचं आहे. या ठिकाणी भरपूर ऑप्शन आहेत, कोणतेही ऑप्शन क्लिक करायचे नाही. तर मित्रांनो, आता लक्ष देऊन पहा. तर मित्रांनो, खाली यायचं आहे आपल्याला. या ठिकाणी ऑप्शन भरपूर आहेत, तर याला आपल्याला कोणत्यालाही क्लिक करायचं नाही. खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी जे काही आधार लिंकिंग स्टेटस या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तर या ठिकाणी आपल्याला जे काही वरच्या साईडला दिसत आहे, तर या ठिकाणी आपल्याला बँक म्हणजे बँकसाठी आहे ते ऑप्शन. आधार लिंकिंग स्टेटस म्हणजे आपण या ठिकाणी बँक चेक करू शकतो. आणि खाली जे आहे या ठिकाणी जे आहे या ठिकाणी आपण आपला मोबाईल क्रमांक हा आपल्या आधार कार्डला कोणता लिंक आहे ते पाहू शकतो. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला खालच्या साईड खालच्या वेबसाईटला आपल्याला क्लिक करायचं आहे. खालच्या वेबसाईटला क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला जे काही आधार क्रमांक विचारला आहे आणि या ठिकाणी जे काही या ठिकाणचे कॅप्चर आहे ते कॅप्चर टाकायचे आहे आणि प्रोसीड या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, मी या ठिकाणी आधार क्रमांक आणि कॅप्चर कोड टाकून घेतो. मित्रांनो, आता इथं भरपूर महत्त्वाचं आहे. तर या ठिकाणी मी आधार क्रमांक टाकून घेतो. तर मित्रांनो, या ठिकाणी मी आधार क्रमांक आणि कॅप्चर कोड हे अचूकपणे टाकलेलं आहे. तुम्ही बी अचूकपणे या ठिकाणी टाकून घ्या, कोणतीही गलती करू नका, कॅप्चर कोड चुकू नका. तर मित्रांनो, या ठिकाणी आता मी प्रोसीड या बटनावर क्लिक करतो. मित्रांनो, प्रोसीड बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपली जे काही माहिती आहे ही पूर्णपणे डिटेलमध्ये दिलेली आहे. तर या ठिकाणी आपली जे काही वय आहे ते वय या ठिकाणी आपल्याला दिलं आहे आणि खाली काही जेंडर आहे या ठिकाणी आपल्याला दोन नंबरला दिलेलं आहे. आणि आपलं जे कोण्या स्टेटमधून आहे, म्हणजे जसे की आपण मी महाराष्ट्रामधले असल्यामुळं मी या ठिकाणी महाराष्ट्र ही दाखवत आहे. आणि जे काही आपला मोबाईल क्रमांक या ठिकाणी कोणता लिंक आहे तर हे या ठिकाणी आपला लास्टचे तीन अंक हे या ठिकाणी दाखवत आहे. म्हणजे याचा अर्थ की लास्टचे तीन अंकानुसार आपले जे काही कोणता मोबाईल नंबर लिंक आहे आपण याला चेक करून बघू शकतो. मित्रांनो, आपल्यालाही हे समजून जाईल की लास्टला आपले कोणते कोण्या मोबाईल नंबरचे तीन अंक हे लिंक आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला तर मी माहिती दिलेली पूर्णपणे तर समजलीच असेल. तर मित्रांनो, समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्राला शेअर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब.